नमस्कार मित्रांनो.
विद्यार्थी M S C I T कोर्सचे इरामधून गायडेड Do It Your सेल्फची ॲक्टिव्हिटी करत असताना जर ॲक्टिव्हिटी एंड केल्यानंतर Do It Your सेल्फची स्क्रीन बंद न होता ती त्याच ठिकाणी राहत असेल तर कृपया व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रोसेस करा, म्हणजे विद्यार्थ्यांना Do It Your Self केल्यानंतर पुढील सेशन करता येतील. विद्यार्थ्यानं लॉग इन केल्यानंतर ज्यावेळी विद्यार्थी सेशनमधील इरा लर्निंग करून Do It Your सेल्फचे सर्व प्रश्न सोडवल्यानंतर एंड एक्झाम करून येस बटनला क्लिक करतो, त्यावेळी एक्झाम एंड सक्सेसफुली असा मेसेज येतो. परंतु guided Do It Your Self screen बंद न होता या प्रकारे त्याच ठिकाणी थांबते आणि मग विद्यार्थ्याला किंवा तुमच्या फॅकल्टीला प्रश्न पडू शकतो की do it your सेल्फचे सर्व प्रश्न अचूक सोडवूनही पुढील सेशन का येत नाही. याकरिता त्या विद्यार्थ्यानं किंवा फॅकल्टीनं पुढील प्रमाणे प्रक्रिया करावीत, म्हणजे विद्यार्थ्याला पुढील सेशन उपलब्ध होतील. एक्झाम एंड सक्सेसफुली असा मेसेज आल्यावर त्या विद्यार्थ्यानं होम या बटनवर क्लिक करावे. असे केल्यानं त्या विद्यार्थ्यांची कोर्स स्क्रीन आता कोर्सच्या होम पेजवर येईल. आता कंटिन्यू लर्निंग या ठिकाणी क्लिक करून त्या सेशनमधील पुढील सेशन तो विद्यार्थी आता सुरू करू शकेल.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारच्या टेक्निकल व्हिडिओकरिता कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित येईल.
धन्यवाद.